करवलीसाठी एवढा भारी. अबो,
भारी चल रहा है.
त्यापेक्षा किटली गरम होल.
इधर भी जाके कमी में मेकअप करता हूँ.
या ना का फॉर्मल घेतला का निघला काय पण.
आम्हाला टेन्शन नाही, व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट, आम्ही हिरो.
हिरो बिरो नसते, ओव्हर तशीच असतात, फक्त कपड्याचे चेंज.
तुम्ही आली आवरा भारी लेंगा घालून पण तू चांगली दिस मग.
जळते म्हणून तुला असं वाटतं.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहोत करावे गावात. करावे गावात हे बघा, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जस्ट समोर इथे आहे Pransal Designer Studio.
Designer
बघू शकता इथे ब्रँडिंग आहे आणि इकडे पण नाव आहे शॉपच्या जस्ट बाजूला. तर चला आपण शॉपमध्ये जाऊया. शॉपमध्ये बरीचशी व्हरायटी आहे, बराच कलेक्शन आहे, बऱ्याच डिझाईन्स आहेत. सो या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्या डिझाईन्स दाखवणार आहे. डिझायनर लेहंगे जे लग्नासाठी वगैरे जास्त आपण प्रेफर करतो. चला सगळ्या डिझाईन्स आपण सगळे लेहंगे आतमध्ये जाऊया, मग बघूया. बाहेरून सगळे छान छान डिझाईन्स आहेत आणि त्यांनी मेन्सवेअर पण आता चालू केलेला आहे, सो तो पण आपण बघूया. जाऊया आपण आतमध्ये. तुम्ही आता आलो आतमध्ये आणि आतमध्ये आल्या आल्या इथे खूप सारा कलेक्शन आहे लेहंग्यांचा. हे बघा, खूप सारे रेडीमध्ये पण आहेत आणि आपण डिझाईन पण करून घेऊ शकतो. इथे आपण ताईंना भेटू आणि ताईंकडे एक प्रोफेशनल डिझायनरची टीम आहे, त्या टीमला पण भेटू, जिथे आपण आपल्याला हवे तसे डिझाईनचे लेहंगे कस्टमाइज करून घेऊ शकतो. सो ताई, हॅलो, कशा आहात? छान वाटलं तुम्हाला भेटून. सो आपण आता आहोत प्रांसल शॉपमध्ये आणि इथे प्रांसल डिझायनर स्टुडिओमध्ये. सो इथे लेहंगे आहेत खूप सारे आणि आम्ही ताईंना रिक्वेस्ट केली की जरा आम्हाला दाखवा, म्हणजे प्रत्येक लेहंगा आपल्याला व्यवस्थित बघता येईल आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवता येईल. सो आपले या दोन यांनी सुरुवात केलेली आहे. सो दीदीलाच आपण वेअर करून दाखवूया, बघूया. तुम्ही कमेंट करून सांगा मग, हे जे ब्रायडल लेहंगे आहेत ते घातल्यानंतर दीदी ब्राईड सारखी दिसते का, ते कमेंट करून सांगा.
आणि दीदीसाठी पण आपण इथूनच घेऊ. दीदीसाठी पण इथूनच घेऊ आपण.
मग आताच आपण डिझाईन चॉईस करू ना.
हा,
देखिए ये नए नए पैटर्न आए हैं.
नवीन पॅटर्न आहे बघा.
सो इथे दीदीला आधी हे करून दाखवतो. तो वेअर तर नाही करता येणार कारण हे फक्त डिझाईन केलेले आहेत. डिझाईनसाठी ज्यांनी ज्यांनी जसं जसं डिझाईन सांगितलेलं आहे तसंच्या तसं डिझाईन आपल्याला करून मिळते. सो मग ते नंतर स्टिच होतील, तोपर्यंत आधी आपल्याला वेअर करून दाखवतात ते.
जर कोणाला कोणती डिझाईन आवडली असेल ती पण तुम्ही सिलेक्ट करून डिझाईन करून देऊ शकता.
दुपट्टा पिंक पिंक हो ये ठीक किया आपने सोना
हो गया इसमें जुड़ा.
कसा टर्म आहे?
रोज
कुछ नहीं, अभी देखिए राउंडिंग मारी, एक बार राउंडिंग मारी.
राऊंड राऊंड घे ना.
नाड्यामध्ये समजलं.
दो बार दो बार दो बार।
कसं वाटतं डिझाईन?
मस्त हँडवर्क.
एक नंबर वाटते ते.
मस्त ना?
मस्त, काहीतरी वेगळाच वाटते बघ ना.
हा हँडवर्क मध्ये बनवलेला आहे.
हा ना.
हँडवर्क आहे का?
पूर्ण हाताने बारीक काम केलंय बघा. जे ब्लाऊज होते ना.
आइए फ्रेंड आइए.
हा हा यही है.
नहीं करता हूँ मैं। दुपट्टा ओके बैक आप पकड़िएगा दुपट्टा.
सो हा याच्यावर दुपट्टा. दुपट्टा.
हाँ, अब वैसे लीजिए. हाँ ऐसे.
सो या सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत या एकदम हँडवर्क आहेत आणि सगळे प्रोफेशनल डिझायनर्सकडून डिझाईन करून बनवून घेतात. हे बघा, तुम्हाला फ्रेममध्ये 1, 2, 3, 4 हत्ती दिसत असतील बघा. आता एक बेबी एलिफंट आहे, है ना मम्मी? मम्मी हो ना?
रेडी करो, उसको फोटो भेजते हैं,
हो.
<laughs>
मेंस पण इथेच डिझाईन होते.
लगा दो.
हे काय स्टार्टिंग रेंज आहे? डिपेंड, नॉर्मली 6.5 पासून स्टार्ट होतं.
बघा, खूप छान डिझाईन आहे याची पण, मरून कलरमध्ये. मरून आहे, चॉकलेटी
पण डार्क मरून येतो.
डार्क मरून आहे ना?
जाम भारी वाटतं बघ कलर.
मस्त ना?
थोड़ा सा कलर, थोड़ा सा. दुपट्टे 2.5 मीटर के आते हैं पूरा ऑल ओवर.
2.5 मीटर, 2.5 मीटरचा दुपट्टा, पूर्ण डिझाईन आहे.
फुल साइज है. ये चल रहे हैं जाली वाले चल रहे हैं पूरा.
डिझाईन पण
फिर एकदा.
मस्त ना?
थोड़ा हाथ करिए.
Colour combination.
फिर एकदा ते दुपट्टा गुंडाळलेला होता.
फुल साइज.
थोड़ा और नीचे लेना पड़ेगा.
थोड़ा छोड़ो थोड़ा। बस बस, मारो मारो। ये पूरा नया डिजाइन आया है पूरा, देख रहे हैं, पूरा बराती दिया ना पूरा पूरा हैंड वर्क पे है, मैचिंग वर्क भी है इसमें।
सो हा लेहंगा बघा इथे. या लेहंग्यासोबत तुम्हाला पूर्ण वरात पण मिळते.
<laughs> पण
डबल ना तुमचं.
फिर थोडीशी फिर, वरात पण फिरेल बघ. हे बघा.
चार और दिया पूरा,
डोली घेऊन.
हा.
डोली पालकी सब है इसमें।
<laughs>
हा, पण ती व्हिडिओ अशी समजणार नाही, पण समोरून एवढी भारी वाटते ना.
पीको पूरा सब दिया है, पूरा लाइन दिया हुआ
एक हा दिसते तरी पण समोर अजून भारी वाटते.
नाही इथून मस्त वाटतं एकदम, व्हिडिओ पण मस्त वाटतं. हां, तरी पण समोर अजूनच भारी वाटते. हां,
हे बघ आता हे मोर बघ, समोरून लांबून असं.
सो बघा, हा एक अजून एक डिझाईन आहे.
ये
याच्यामध्ये पण तुम्हाला डोली आहे बघा.
मोर पण आहे.
पुरा हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे काय माहिती, त्या डिझायनरला माहिती.
ये रेशम कपड़े में काम किया हुआ पूरा,
अच्छा,
समझे क्या? रेशम पे पूरा, रेशम कपड़े पे सिल्क होता ना, ऐसा सिल्क रेशम।
हां हां, सिल्क पे.
ये पूरा जाली पैटर्न आया पूरा बना हुआ, देख रहे हैं?
इथे पण जाळी आहे आणि पूर्ण दुपट्टा डिझाईन केलेला आहे. फिर एकदा बघू पूर्ण. चमकते बघ ना.
दिसते किती भारी. मी घेतले तुम्हाला पण भारी.
प्योर सिल्क है वो, प्योर सिल्क में काम किया गया है इसमें पूरा।
दुपट्ट्याचा हे बघ, दुपट्ट्याची बॉर्डर बघ.
सो आता हा पण खूप छान आहे डोलीमध्ये.
कितने रुपये चाहिए?
आणि आता पण खूप वेगळा कलर मला दिसला.
बहुत रेडीमेड ले चलेगा।
हे बघा इथे जे आहेत हे थोडेसे युनिक कलर आहेत, वेगळे कलर.
हाँ, रेडीमेड मिलता है इसे।
मास्टर मास्टर ये वाला दिखाओ ना जरा, ये स्काय ब्लू वाला.
बोले ये वाला, हाँ हाँ निकलिए प्राइस भाई निकलिए।
हाँ मस्त डिझाईन आहे तो पण.
कलर पर्पल भी अच्छा है, उसके बाजू वाला दोनों निकालो.
वो वाले भी दो सब आपको दिखाते हैं हम, वो भी सब डिजाइन सब नए नए माल आए हुए हैं, देखिए आप।
दोन्ही बघूया आपण. चला, मला दोन कलर आवडले आणि दोन्ही आपण बघूया कसे दिसतात दीदीला. चेहऱ्याकडे बघू नका, मग तुम्हाला चेहऱ्याकडे बघणार तर तुम्हाला असं वाटेल की यार कसं
चेहरा पण भारीच आहे.
असं काय नाही, असतात गैरसमज एकेकाचे. तुम्ही लेहंगे बघा, लेहंगे खूप छान छान आहेत आणि एवढ्या भारी लेहंग्यांसमोर तो चेहरा तर अजूनच डल दिसायला लागलाय. पण ठीक आहे, चला आपण ॲडजस्ट करून घेऊया. <laughs>
चिंता कोई बात नहीं।
हे बघा इथे मोर आहेत, फुलदाणी आहे,
थोडा खाली कर, नीचे वाला वो
प्लीज
खूप छान डिझाईन आहे ही.
नाही सामने से
पण तुला तो आवडेल एवढं घेईल.
मम्मी कसं वाटतं यो?
भारी वाटते.
सो हा एक बघा, थोडा युनिक कलरमध्ये.
पीस
फिर दीदी जरा.
देखिए. हाँ,
सो हा एक अजून एक युनिक कलर
डबल शेड है, लाइट
डबल शेडमध्ये.
साइडर लोग के लिए
सायडर लोक के लिए मतलब
हे सायडरच आहे.
सायडर नवरीसाठी नाही, कारवल्यांसाठी. कारवल्यांसाठी.
करुल्याला एवढा, करुलीसाठी एवढा भारी. अबो,
बापरा.
सब भारी चल रहा है आजकल.
तुमचं कसं काहीतरी घाला जमणार तुम्हाला.
चहापेक्षा किटली गरम होल. हा मम्मी, चहापेक्षा किटली गरम होल.
सायडर बिजा के कमी में मेकअप करतात.
या ना का फॉर्मल घेतला की निघला काय आपण जर फॉर्मल
आम्हाला टेन्शन नाही. व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट, आम्ही हिरो.
चालू नहीं,
हिरो बिरो नसते, ओव्हर तशीच असतं ना, फक्त कपड्याचं एक चेंज होतं.
तुम्ही आली आवरा भारी लेंगा घालून पण तू चांगली नाही दिस. मग
तू चालते म्हणून तुला असं वाटतं.
सायडरसाठी पण आवरा भारी लेंगा घालून पण तू सायडर दिसत नाही.
राउंडिंग नहीं मारना है, वो कपड़े कम हो जाएगा, पीस कम है इसमें, कपड़े
हा बघा, डबल शेड मध्ये आहे.
हो, हो, तर
ऐड नहीं होगा इतना, ठीक है.
हे बघ डिझाईन जवळची आहे का?
हाँ चलेगा, वो सब सैंपल लेके चलाते हैं.
गेले. उठला ना अख्खा डोक्यावर गेल दुकान.
प्लेस पण.
ते खाली मोर भारी बनवले बघा मोर.
हा मोर.
आप पिकॉक बोले ना, उसको दीदी को समझा नहीं, वो कंफ्यूज हो गई. मोर है मोर. <laughs>
तसं काहीच नाही. कलर पण भारी वाटते पण त्याच्यावर.
कॉन्ट्रास्ट में किया ना, थोड़ा सा ग्रीन शेड पे किया, ठीक है. कपड़े पे है
टिश्यू कपडा
जी, पूरा हैंड वर्क भरा हुआ पूरा ऐसा.
आपण सायडरसाठी ना,
हाँ, जिसको हैप्पी में चाहिए ना ऐसा 20-22 के रेंज में है रहता है ये अच्छा.
ब्रायडलला पण बनवून देतील असं.
नहीं डर नहीं,
गोल्ड वाला घेतो.
ब्रायडल.
गोल्ड आहे. दुपट्टा भारी वाटते याचा. एक नंबर.
पूरा टिश्यू पे ही पूरा दुपट्टा चोली वगैरह लेंगे
कसं वाटतं मी?
मला माहित असतं हल्दीची याच्यावर दुपट्टाच घेऊन गेलो असतो मी साडीवर.
हो, <laughs>
भारी वाटलं मला, आवडलं. ताईने दाखवलं का नाही ताई?
नहीं था उसमें, नहीं था ना, पूरा टिश्यू पे ही है। ये भी हैंड वर्क है ऐसा. ये सब कलर लोग के लिए.
हा पण सायडरसाठी.
हाँ, कलर देखिए, एकदम एक से कलर है अपने पास, 10 कलर में है,
कितना कलर इसमें?
10 कलर. हाँ, ये डिजाइन में तो 10 कलर है.
हाँ.
सो हा पूर्ण सेट केल्यानंतरचा लुक बघा. फिर थोडी स्लो.
सो हा बघा.
हा पण सायडरवालाच आहे.
कलर देखिए, ऐसे दोनों रोमांटिक वीडियो है सामने से।
सायडरसाठी पर्पल कलरमध्ये. सो आता आपण थोडेसे लेहंगे, त्याला आपण घागरा पण बोलतो, ते ट्राय करून बघितले. तिथे अजून अशाच बऱ्याचशा डिझाईन्स सुद्धा आहेत. हे बघा,
हो, याचा हत्तीवाला दाखव.
यो एक हत्ती, दुसरा हत्ती. <laughs> सो खूप सारे डिझाईन्स आहेत, खूप सारे पॅटर्न्स, कलर्स. हे बघा, अजून इकडे पण आहेत आणि इकडे पण आहेत.
खोलो खोलो। अरे वो दुपट्टा लाना पे दुपट्टा लाओ तो इसमें भरेगा क्या? इसके साथ में लपट।
खूप सारे कलेक्शन्स आहेत. आपण जसे डिझाईन तुम्हाला हवं आहे तसं डिझाईन करून मिळेल. आणि इथे रेडीमध्ये पण आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही स्क्रीनवर मी कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वो आदमी टेंशन का डाल
आणि आताच अजून एक गोष्ट, मेन्सवेअरसुद्धा चालू केलेला आहे.
नहीं है।
जो मी निकेशच्या लग्नात जो घातला होता तो पण मी इथेच डिझाईन करून घेतलेला. तो पण खूप छान फिटिंग आणि खूप छान डिझाईन होती. सो आपण आता मेन्स वेअरसाठी पण काही डिझाईन्स आहेत ते पण बघूया. आणि त्या डिझाईन्स आपल्याला विराज दाखवेल. कसा आहेस? सो चला आता आपण मेन्सवेअरच्या थोड्याशा डिझाईन्स बघूया. सो हे बघा, इथे पण नवीन नवीन डिझाईन्स आणि खूप छान छान डिझाईन्स आहेत.
आगे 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 जाओ आप। हाँ
कसं वाटतं? हे लग्न लावायला वगैरे आपल्याकडे येतात त्यासाठी आहे ना.
हाँ हाँ, समझ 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 समझ।
याच्यावर थोडासा फेटा येईल है ना, फेटा येईल आणि मग एक काय बोलतात, स्टॉल काय बोलतात, शेला.
शेला.
हा, <laughs> कसं वाटतंय? मस्त ना?
भारी भारी वाटते.
फक्त कपडाच भारी दिसते.
माझ्या चेहऱ्यावर कपडाच भारी दिसला, तुझ्या चेहऱ्यावर तो पण नव्हता दिसत. <laughs> वाटत ना नवऱ्यासारखा
तू लग्न लावायला जाताना ना?
लग्न जाताना. हा, आणि मग रिसेप्शन वाल्यासाठी रिसेप्शनचे जे लुक आहेत त्यासाठी पण आपल्याकडे ब्लेझर, जोधपुरी वगैरे आहेत. सायडरसाठी पण आहेत, ते पण आपण बघूया. सो हा आधी लग्न लावायला जे स्टार्टिंगला घेतात ट्रेडिशनसाठी किंवा एंगेजमेंटसाठी वगैरे, त्यासाठी हा लुक आहे. बटन्स वगैरे खूप छान.
ये ट्रेंड ट्रेंड में चल रहा है।
हा, ट्रेंड पण चालू आहे ना.
भारी वाटते.
मस्त ना?
मस्त.
मस्त वाटते. मस्त बटन पण भारी वाटतं बघ ना.
बटना भारी वाटते. मग ते आतमध्ये एक लेअर आली ना, ती भारी आहे करते त्याची सिक्वेन्स.
तो असे खूप कलेक्शन आहेत आपल्याकडे आणि आपण डिझाईन करून पण घेऊ शकतो. हे मोस्टली एंगेजमेंटसाठी, लग्न लावण्यासाठी हे तुम्ही घेऊ शकता किंवा सायडर म्हणून पण घेऊ शकता.
तुम हाथ ना करना।
असं मी दीदीच्या लग्नात पण असंच दिसेल ना, फक्त तोच नाही की माझे लग्नात लग्न लावायला घालू.
पण तुझ्या लग्नात घेतला ना असा तुम्ही?
अशाच पॅटर्न मध्ये होता तो.
हा, याच पॅटर्न मध्ये होता.
मस्त वाटतं ना तेव्हा.
भारी वाटत होता.
हे बघा, खूप छान पॅटर्न आहे.
म्हणजे वेगळा होता थोडासा, पण मस्त वाटत, पण भारी वाटते.
सो आहे शेरवानीमध्ये कॉलरला पण डिझाईन आहे ना,
कॉलर बाहेर दिसते.
भारी वाटते पण.
अजून उघड त्याच्या कसं वाटतंय आता?
कॉलर बाबा.
तुम्ही शेरवानी बघा आता. या शेरवानीमध्ये तुम्ही बटन आणि कॉलरचा वर्क बघा. आता कॉलर दाखव जरा मागून पण डिझाईन दाखव त्याची. हे बघा, खूप छान डिझाईन केलेलं आहे. आणि हा शेरवानी म्हणजे लग्न लावण्यासाठी किंवा सायडरसाठी, एंगेजमेंटसाठी तुम्ही घेऊ शकता. खूप छान वाटतो. याच्यामध्ये जर फेटा वगैरे आला तर ते अजूनच उठून दिसेल. आणि हा फक्त शेरवानी घातली तरी पण एवढा छान दिसतोय, कारण याचे बटन्स अट्रॅक्टिव्ह आहेत आणि कॉलरला पण खूप छान डिझाईन वगैरे केलेली आहे. ते फिटिंग वगैरे पण एकदम प्रॉपर मिळते. जसं मी तुम्ही निकेशच्या लग्नात माझा तो व्हाईटवाला कपडा बघितला, एकदाच माप दिला होता, पण एकदा माप देऊन पण एकदम प्रॉपर फिटिंग मिळालेली. आणि याची पण फिटिंग तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर स्क्रीनवर ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आहेच, तुम्ही कॉल करून विचारू शकता, नाहीतर डायरेक्ट शॉपला व्हिजिट देऊ शकता.
चाय लेंगे आप दीदी?
कॉफी.
दीदी चाय पियेंगे? चाय चलो आए थे तो उसको पूरा चाय पियेंगे?
कॅमेरा बघ.
1 2 4 3 4 5 6 7। आप भी पियेंगे?
कॉफी मिळेल, कॉफीच आहे ना?
कौन सा?
मेरे को भी कॉफी.
मिळेल कॉफी.
तीन तुम कॉफी थोड़ा टाइम लगेगा, 10 मिनट चलेगा
कसं वाटतंय? चल मामा नवरा झाला, उठ. कॉलरचं वर्क आणि बटन्स बघू शकता.
उठ, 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 उठ.
कसं दिसतोय तू शेठ? इकडे बघ माझ्याकडे,
मामा कसे दिसतो सांग, कसे दिसत?
कसं दिसतो बोल. वाव, कसं दिसतोय सांग बघ,
कसं दिसत? कसं आमच्या झोपेतून उठले ना तर आम्ही कसं दिसत?
कसं दिसतो सांग ना, कसं दिसतो?
ए कसं दिसत मामा, कसं दिसत?
वाव. आणि मा कशी दिसते?
बोलत नाही तो, क्लॅप पण नाही करत.
छी छी,
<laughs>
कपडा चेंज करत होता, केलाच नाही त्याचा.
कसा दिसतोय?
वाव, कसं करतो तू? कसं तू कसं करतो?
मार मामाला मार.
वाव.
पादेवाला.
झोपेतून उठले ना. हा
खूप छान शेरवानी आहे. कसं दिसतो सांग ना, बोल. वाव नाईस. आणि मा कशी दिसते? छी छी. कशी दिसते मा? छी.
तो आता याच्या झोपेमधनं ये आले, आले.
झोप परत.
ते तोचल
सो टुटू शेट तर झोपतो आता. तुमचं पण जर लग्न ठरलं असेल तर तुम्ही झोपू नका, पटकन या Pransal Designer Studioला आणि एंगेजमेंटसाठी किंवा लग्नासाठी तुम्ही हे शेरवानी वगैरे बुक करू शकता.
तो अंग नाही करत ना, तो अंग नाही करत.
आणि रिसेप्शनसाठी ब्लेझर किंवा तुम्हाला जो हवा, जो जसा कपडा हवा, जशी डिझाईन हवी, तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. आपण ब्लेझर पण बघूया आता. चला आपण ब्लेझर पण बघूया.
तुम्ही कपडा घातला. वा, ये कर, ये
हो चालेल.
ये क्लॅप क्लॅप कर.
कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर, ए चेंज केला किती शेटनी. आणि ते नारी नीट करतो.
तुला चावायला शिकवले, सगळ्यांच्या चावायला शिकवले. इकडे बघ, सगळ्यांना चावायला शिकवले, तू मलाच चावतो नाही ना? सगळ्यांना चावायचं, सगळ्यांना चावायचं.
फक्त मामासाठी.
कसं चावायचं बघ, असं चावायचं. इकडे बघा बा, असं चावायचं, असं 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 चावायचं, असं
नाही ना, तू गुड बॉय ना.
असं चावायचं का? असं नो.
अच्छा ओके,
तू गुड बॉय ना, नाही चावत ना बाबू कोणाला, नाही चावायचं ना.
अच्छा अच्छा चावायचं ओके. हा, मग मला चावून दाखव, मग मला चावून दाखव. चावा चावा चाव.
हा, कोणी चावला? मी कोण चावले?
अरे चाव
चावाचं नाही, नाही चावाचं नाही.
चाव चाव चाव.
हे नारणी कर ना,
चालला कोणता फोन वाजला, चालला घेईल त्याला, त्याला नेऊन देईल. तुझा आहे का फोन?
<laughs> नारणी कर त्याची. हे राहू दे, राहू दे. काय पाहिजे? Sandal, shoes.
3 piece blazer आहे. एक मिनिट, एक मिनिट. हा, माझ्या मामाचा फोन आहे ना?
दे फेकून.
नाही ना, मस्त ना.
शी.
एक मिनट,
का छी बोलली तू? चहा ताई, तू तुषारला चहा पाहिजे बघ, सांगू का रे?
इधर वाइट है ना, थोड़ा
ऐसा
सो आपण आता 3 पीस ब्लेझर बघूया.
डर गए बाबू, डर गए. कोण आहे, कोण आहे?
सो हा बघा, हा 3 पीस ब्लेझर आहे. हा ब्लॅक कलर मध्ये आहे आणि सेम डिझाईन तुम्हाला ब्ल्यू कलर मध्ये पण मिळेल. याची डिझाईन तुम्ही बघू शकता, हे कस्टम हँडवर्क केलेलं आहे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हे बघा. सो अशाच छान छान डिझाईनसाठी आणि छान छान पॅटर्नसाठी तुम्ही Pransal Designer Studioला भेट द्या. शॉपचा ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. बघा. हे हँडवर्क आहे, इथे पण आहे आणि इथे पण डिझाईन केलेली आहे. हा प्रॉपर 3 पीस सूट आहे. याच्यामध्ये आपल्याकडे ब्ल्यू कलर सुद्धा अवेलेबल आहे. एक ब्ल्यू मध्ये आहे, एक ब्लॅक मध्ये आहे.
नाही, मी सकाळी पप्पांशी बोललो, पप्पांना बोललो.
मम्मी.
हा बघा, सायडरसाठी आहे ना? हो, हा सायडरसाठी आहे. इथे सायडरसाठी फक्त नवऱ्यांसाठीच नाही तर सायडरसाठी पण खूप छान छान व्हरायटी आहेत. तुम्ही कमीत कमी प्राइसमध्ये ते सायडरसाठी पण कपडे बुक आणि डिझाईन आणि बुक करू शकता. हा बघा, हा कसा वाटतोय ब्लॅक कलर मध्ये. तुला कसा वाटतो मला? मी कसा दिसतो? बसू ये इथे, तू पण ये. मी कसा वाटतो सांगे मला. हे बघ, मी कसा दिसतो सांग.
रेड आणि ब्लॅकचा कॉम्बिनेशन कसा वाटतोय गाईज? ऑलवेज हँडसम ना. आता मला कपडा दाखवू दे बघ, आपल्या युट्यूब फॅमिलीला कपडा दाखवू दे मला. हा बघा, छान पॅटर्न आहे आणि स्टिचिंग आणि फिटिंग सुद्धा एकदम प्रॉपर आहे.
ही चालू आहे की पोस्ट?
सो लवकरात लवकर बुक करून घ्या. सायडरसाठी सुद्धा, हा सायडरसाठी आहे, खूप छान, मला तर खूप आवडला. ब्लॅक नेहमीच छान दिसतो आणि ब्लॅकमध्ये पण हा पॅटर्न आणि डिझाईन पण खूप छान आहे. प्लस स्टिचिंग आणि फिटिंग एकदम सुंदर आहे, एकदम परफेक्ट. सो आता तुम्ही मेन्सवेअरचा पण कलेक्शन बघितलं, मी थोडासा दाखवला तुम्हाला वेअर करून. बाकी इथे ब्लेझर्ससाठी पण ऑप्शन्स आहेत आणि शेरवानीमध्ये पण खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला दिसतात आहे बघा. या फक्त ऑर्डर केलेल्या म्हणजे ऑर्डर दिलेल्या आहेत. तुम्हाला जर काही हवं असेल तर तुम्ही त्या डिझाईनचा त्या तसं तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता एकदम लो रेटमध्ये. शॉपचा ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा डायरेक्ट शॉपला व्हिजिट पण देऊ शकता. तुम्हाला हवी तशी डिझाईन कमीत कमी रेंजमध्ये इथे तुम्हाला डिझाईन करून मिळेल. यांच्याकडे प्रोफेशनल स्टाफ आहे आणि मेन्सवेअरचा पण आताच चालू केलेला आहे. सो मेन्सवेअरचा जास्त कलेक्शन रेडी नाही आहे, जसं तुम्हाला हवं असेल तसं ते पटकन बनवून देतीलच. सो चला आपण आता जाऊया घरी. कलेक्शन कसा होत आहे कमेंट करून एकदा नक्की सांगा. चलो बाय बाय विराज भाऊ, bye bye, bye bye ma'am. Master काय मास्टर, बाय बाय. चला कसा वाटतो कलेक्शन आणि कसा वाटला ब्लॉग कमेंट करून एकदा नक्की सांगा. Bye bye.
हाय पाय कर, हाय पाय कर.
केली एकदा, परत परत नसते.
मला मोबाईल.
मला हायफाय दे छोटू शेट, मला हायफाय दे.
चू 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 चुवा नाही, चुवा नाही, तो चुवा तो तिकडे.
ऐ चुवा इकडे बघ, हायफाय दे मला, हायफाय हायफाय. अरे हायफाय देस त्याला मोबाईल. चल निघूया
चिवा
चल चुवा.
चला.
लागते त्याला.